K. D. Choudhari Dalimb Yard नाशिकमध्ये खऱ्या अर्थानं उत्तर महाराष्ट्रातला तर माल येतोयच, उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी तर जाग्यावरती देत होतो, जो देत होता शेतकरी त्याच्यापेक्षा मार्केटला फायदा होतो म्हणून आता बरेचसे शेतकरी 3 वर्षात जॉईन होऊ लागले. पण पश्चिम महाराष्ट्रातून सुद्धा शेतकरी इथे येत आहेत. अगदी पुणे जिल्हा असेल तर पुणे जिल्ह्यातून सुद्धा शेतकरी या ठिकाणी काय येतात तर शहरात जाताना ट्रॅफिक जास्त लागतं आणि त्यांना ज्यांना बाउंड्री जवळ आहे नाशिकची तर त्यांना हे मार्केट फायदेशीर राहतं.
ट्रॅफिक.
बऱ्यापैकी आपले माल जाग्यावर जातात.
जागा.
आता तुमचं नाव सांगा संपूर्ण.
सयाजी वाघ.
सयाजी गावडे.
भागाची गावी.
तर मला हे सांगा की आज तुम्ही ह्या मार्केटला पहिल्यांदाच आलेला आहात आणि अनेक मार्केट पूर्वी पण पाहिले असतील, नाशिक पाहिले, मग आज ह्या आता अजून निलाव होईल समज थोड्या वेळाने, आत्ताच्या घडामोडीमध्ये काय असा बदल वाटला की जे पूर्वी जात होता ना आता त्याच्यात तुम्हाला एक वेगळेपण इथं दिसतंय
पाहिले पहिले नाशिक वगैरे पाहिले. वेगळं नाही, मार्केटच नवीन पाहिलं आम्ही.
नवीन? पण तुम्ही निवडून आणत होता जागेवर
नाही, नव्हतं आम्ही पहिले कोण निवडून आणतो?
पहिले पहिले.
नाही नाही, नाशिक
पहिलं,
हा, याला राहत्याला नेता नाही ना.
तिथून न्यायचो.
हा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जागेवरती निवडून घेऊन जात होता.
नाशिकला आम्ही ना निवडून मला दिसत नव्हतं, इथं आलं मला निवडायला.
बर, त्या निवडण्यामध्ये आणि इथल्या व्यवस्थेमध्ये तुम्हाला एक वेगळेपण तर थोडंफार जाणवणारच, पण आज इथपर्यंत येत असताना जागेवरच्या आत्ताच्या सिच्युएशन काय खरेदीच्या आणि मार्केटच्या बद्दलची तुमची भावना काय? आता
नाही, पावसामुळे कंडिशन वाईट झाली बस.
पावसामुळे कंडिशन वाईट झाली, बऱ्यापैकी जाग्यावरती ग्राहक मंदीचं वातावरण बोलतोय, पण मी 2-3 दिवस पाहतोय शेतकरी सांगतायत की मार्केटकडे तेजी आणि जागेवरती मंदी आहे.
म्हणजे जागेवर माल
आणि व्यापारी काय करतात, जागेवर जो चांगला माल आहे.
नाही. आज रिजेक्शन जो माल आहे ना, त्या माल त्यांनी 1200-1300 रुपये खरेदी केली.
हा
खरेदी जागेवर काही 60-65 रुपये खरेदी त्यात रिजेक्शन काढायची,
हा 60-65 रुपयाची खरेदी, 60-65 रुपये चांगले माल आणि त्याच्यातनं परत रिजिस्ट्रेशन काढायचं म्हणजे 45-50 रेस पडले, बरोबर.
रिजेक्शन काढायचं डबल
पण आज मला एका शेतकऱ्यांनी फोन केला, मी ती ऑडिओ सुद्धा प्रसारित ह्याच्यावरती करणार युट्यूबवर. 80-85 जागेवर मागत होतो, माल देख ना की त्याच्यात चेहरा दिसेल असा माल की जो तुम्हाला आता मी फोटो दाखवले, 120 रुपयाने जागेवरती खरेदीला आता सुरुवात व्हायला लागली आत्ता पाऊस उघडल्यावर, कारण माल क्लिअर झाले.
माल. आत्ता पाऊस उघडला, पावसामध्ये 60-65 त्याच्या पुढे खरेदीच नव्हते.
हा, पण मी सांगितलं होतं की आता सौदे करू नका, थोडंसं थांबा, आणि ज्यांचा माल खराबच होत असेल तर त्यांनी काढणे, पण ज्याचा खराब होत नसेल त्यांनी थांबा.
थांबा, आता थांबा, काढणे बंदच नाही करा. ते
त्या लोकांचा आता 50-50 रुपये किलोची वाढ व्हायला लागली, मोठा फायदा होईल.
वाढण्या फायदा होईल मोठा.
आणि हा
हे पावसाचं वातावरण उघडलेलं ना जरा, पाऊस चमक वाढ
आता हा युट्यूब चॅनल आमचा पाहताय तुम्ही, युट्यूब चॅनलवर तुम्हाला अंदाज येतोय.
पाहतो येतो.
खऱ्या अर्थानं युट्यूब चॅनलवर आपण अचूक माहिती देतो. आता गुजरातमध्ये काय सिच्युएशन चाललेली आहे, महाराष्ट्रात काय चाललेलं आहे, जागेवरती काय व्यापारी मागणी करतायत आणि मार्केटकडं काय परिस्थिती आहे,
हा, काय मार्केटला काय खपतं, जागेवर काय खपतं बा.
जागेवर काय खपतं, कारण आपण आपले फक्त गावातलं चॅनल,
तसं मार्केटिंग जर केलं ना, मग जागा जर नाही माल दिला, कटिंग जर इथं केली तर पैसे जादा होतील, असं माझं म्हणणं आहे.
कारण बरोबर आहे, त्याचा अनुभव घेतलाच पाहिजे.
तर ही 100 कॅरेट जागेवर तोडलेली, तर मग आपल्या किती कॅरेट गाडी द्यात?
हा,
40च गाडी चांगल्या गाडी द्यात, 60 कॅरेट रिजेक्शन गाडी द्यात.
अरे बापरे, म्हणजे जर 60% आपलं रिजेक्शन करत असेल मग तेच परत तेच व्यापारी कमी भावात घेणार, म्हणजे 25 रुपये किलो ती.
500 रुपये, 500 रुपये.
ही शेतकऱ्याची व्यथा आहे. आणि आता कुठल्याही शेतीमालाचे पैसे बनत नाहीत. कांद्याची अवस्था पाहतोय आपली खराब झालेली आहे, द्राक्षाची अवस्था खराब झालेली आहे. एकमेव डाळिंबाचं पीक आहे की जो दोन पैसे घडून देणार आहे, त्याच्यात पावसाने वाटवलं केलं मार्केटिंगमध्ये आपण चुकतोय.
तेच पावसात वाटोळं गेलं. चुकायचं कारणच नव्हतं ना. पाऊस जर बंद झाला असता ना तर चुकलाच नसता शेतकरी. पण पावसाने जे लावून धरलं 7 तारखेपासून,
हा हा
स्प्रे वगैरे गेले नाही त्याच्यामध्ये,
आज महिना झालाय, महिना झाला ना कम्प्लीट,
हा
स्प्रेचं कव्हरेज भेटलं नाही, अनेक अडचणी त्याच्यात, गर्दी वाढली,
महिना झाला म्हणलं गाळून गळाल ना कधी बॉईल झाला माल सगळा.
हा, ते पण त्याच्यात पण आता वातावरण सुकलंय, म्हणजे क्लिअर झालं तरी.
चुकलंय वातावरण, पण जे माल तोडाय आलं ते
नाही, पण त्याच
हा
ओव्हर झाले ते जास्त, म्हणजे राऊंड व्हायला पाहिजे होता तो झाला नाही,
खराबच झाले ना. जो राऊंड जे आला ना, जे
हा,
तो झाला नाही.
वर जे आलं ते पावसाने ज्यादा वाढलं होतं, असं
एक तर माल कमी आहे
माल कमी
सेटिंग
आणि त्याच्यात पावसाने नुकसान आहे,
पावसाने.
त्याच व्यापाऱ्यांनी त्रस्त केला.
त्यामुळं आणि त्यात व्यापाऱ्यांनी त्रस्त केले.
नाही नाही, व्यापाऱ्याने काय केलं, एकी गिरी पावसाच्या काळात म्हणजे तुम्ही सर्कल जे करता ना, आपण सर्कल केलं त्यांनी, सर्कल म्हणजे केलं ना, शेतकरी पुरा उठावला नाही.
हा, काय हरकत नाही. आपला युट्यूब चॅनलवर तुम्हाला मी अंदाज देतच असतो, त्यांनी किती सर्कल करू द्या तुम्हाला.
चालतंय,
एक आता स्पर्धा आम्ही मार्केटवाले ही स्पर्धा करतोय.
स्पर्धा पाहिजेच ना.
आज तुम्ही आमच्याकडे या किंवा इतर मार्केटला जा, पण तुम्ही स्पर्धेत जर आला तर तुमचे पैसे वाढणार आहे.
चालेल एक रुपया नक्कीच फायदा ना.
भले जागेवर रिंग होईल पण मार्केटमध्ये तर रिंग होणार नाही, कारण आमचे व्यापारी वेगळे आहेत, त्यांचे व्यापारी वेगळे आहेत.
नाही नाही, मार्केट नाही रिंग.
पण त्यात स्पर्धेमध्ये मार्केट ज्यावेळेस वाढतात त्यावेळेस जागेवरचा व्यापारी सुद्धा रेट वाढवून द्यायचा प्रयत्न आपण करून घेतला पाहिजे.
आता आता करतील ना, पाऊस थोडा उघडू द्या, रेट वाढणार ना, माल कमी पडला ना.
40 रुपये 45 रुपयाचे फरक पडले 3-4 दिवसामध्ये जागेवरची खरेदी.
म्हणजे काय होईल, जे बॉईल माल आहे ना निघून जाते.
हा
त्यांनी काय केलं आता आहे ना, खरेदी आली ना, मग परत गुतावली शेतकरी.
हा हा हा,
आता म्हणले बॉर्डर बंद होणार, बॉर्डर बंद झाली मग परत माल तुझा उठवणार कोण? हाय या बाबा, आपण काय म्हणतो 60 तर 60 पण घे.
पण बॉर्डरला अशा किती ट्रक लागले की आपल्या बॉर्डरवर जाऊन
शेतकऱ्याला काय माहिती बॉर्डर आणि बिर्डर, शेतकरी आपला हा म्हणतोय नुसता घे बाबा कसा आहे नाही पण नाही, म्हणजे अशी ते हे की नाही.
ही वस्तुस्थिती आहे.
नाही, मार्केट केलंच पाहिजे.
बॉर्डरला जायचा माल अजून तयार पण झाला नाही देशात,
आपल्या मालाच आहे ना सर,
हा
ते देशातच कमी होतोय, पडतोय.
आपल्या मालाचं मोल झालंच पाहिजे.
तुम्ही सांगता ना आम्हाला, तुम्ही गुजरात करा ना, तुम्ही आम्ही का गुजरातला गेलोय
प्रयत्नातून आपण केलं.
गुजरातला आपलं मार्केट असल्यामुळे तिथला अंदाज प्रत्येक गावात.
आता तुम्ही सांगायला पाहिजे, बाकी नाही सांगत आम्हाला कोणी असं. आता समजा इथले नाशिक या पण अहो गुजरातला गाडीच जात नाही, नाही जात म्हणले आम्ही थांबलो.
बाकी व्यापारी सांगता मी अजून गुजरातचाच माल खूप
नाही नाही, आपल्या काय म्हणतात गाड्या पुढे जात नाही, आपण म्हणतो मग द्यायचं जाग्यावर ना, नाही असं होतं ते, बाकी काही होत नाही.
गुजरातचा माल हा आपल्या मालापेक्षा डावा आहे. आपला माल महाराष्ट्रातला देशातला एक नंबर आहे, कारण आपल्या मालाच्या ह्याच्यात खाण्यामध्ये जो गोडवा आणि कातडी जी भक्कम ती देशात कुठंच भेटणार नाही.
एक नंबर पाहायला कुठं आपल्याला बाहेर पडायचं
कलर सुद्धा उजवा आहे. म्हणून शेतकऱ्यांना जर कोण फसवत असेल,
आणि लुटालुटी चालूच आहे.
लुटालूट करत असेल तर माझी विनंती आहे की तुम्ही मोकळं मार्केटला या. आता तुम्ही तर माल घेऊन आलाय, जवळजवळ 170 कॅरेट घेऊन आलेला आहे, पण मी पहिल्यांदा शेतकऱ्यांना ते पण रिजेक्शन घेऊन आलेलं आहे.
रिजेक्शन येते पण. हो,
आणि जागेवरती काय दिले, 130 बॉक्स दिले.
130 बॉक्स बॉक्स
ते काय भाव दिले?
ते 75 रुपये.
75 रुपयांनी घेतलेल्या मालातनं रिजेक्शन किती कॅरेट निघाले?
आज दिले 110 चांगले बाप.
110
110 कॅरेट. आणि तिथं किती गेली?
120 बॉक्स 10 किलो 10
120, 10 किलोची,
60 कॅरेट गेले, 60
किलो
म्हणजे 60च कॅरेट गेली.
कॅरेट.
60 कॅरेट नेले ते
60 कॅरेट,
कालचे रेटचे, काल
कालचं
60 कॅरेट जाग्यावर चांगली गेली आणि 110 कॅरेट रिजेक्शन झाली.
110चं रेट,
रिजेक्शन
हे कुठलं गणित?
कालचं 110 रेट.
पाऊस
110 कॅरेट मार्केटला रिजेक्शन होऊन आली.
आजच त्यांचं 95 एकूण त्याच्यात.
नाही नाही नाही, ते नाही, आता कालचं झालेला विषय झाला, कालचा आजचा विषय नाही.
नाही नाही ना, आज तुम्ही ते रिजेक्शन आणले ना, त्याचं 80 85 एकूण त्याचं.
नाही नाही, त्यातलंच रिजेक्शन काल त्यांचं 110
त्यातून शॉर्टिंग जे
कालचं रिजेक्शन मागे ना 50
रुपयांनी.
नाही ते
नेते ना,
आणि तो रेट काय मागितला होता तुम्हाला जागेवरती
काल आपला आहे ना सर.
कोणता मागतच नव्हती, बळत म्हणायचं देतो का पावसामुळे 500 तरी
रिजेक्शनचा? 500 नाही, म्हणजे 25 रुपये किलो. आता आज बघूया आता यांचं काय जातं.
कालचा माझा अनुभव सांगतो,
1300 रुपयांनी सरासरी आले आम्हाला तिथे, 1300
1300 रुपये.
कालचा माझा अनुभव सांगतो.
रुपयांनी सरासरी आली.
सोलापूरला आली काल.
हा.
तो.